नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. केंद्र सरकारने नवे आर्थिक वर्ष सुरू होण्याआधी सरकारी कर्मचाऱ्यांना दोन टक्के महागाई भत्ता वाढीची खुशखबर दिली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने आज घेतलेल्या निर्णयानुसार महागाई भत्ता त्रेपन्न टक्केहून पंचावन्न टक्के होणार आहे. याचा फायदा केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्तीवेतनधारकांना मिळणार आहे. त्यामुळे जुलै त्यामुळे गुढीपाडव्याच्या आधीच सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय झाला. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीच्या आधारे महागाई भत्ता वाढवण्यात आला आहे. एक जानेवारी आणि एक जुलै असा वर्षातून दोन वेळा महागाई भत्ता वाढवण्याचं वाढवण्यात येत असतो. त्याच पार्श्वभूमीवर मागील निर्णय जुलै दोन हजार चोवीसमध्ये झाला होता. त्यात महागाई भत्ता पन्नास टक्क्याहून त्रेपन्न टक्के करण्यात आला होता. आता एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ही वाढ लागू होणार असल्याने विद्यमान कर्मचाऱ्यांना आणि निवृत्तीवेतनधारकांना मार्चमध्ये वाढीव वेतन आणि मागील दोन महिन्याचा फरक मिळेल. तर बघा, आता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के झालेला आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आता त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळतोय. तर त्यांनासुद्धा आता लवकरच पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळणार आहे आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा ते आनंदाची बातमी ठरेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.